जगातील लहान उंचीची म्हैस म्हणून राधाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. ही घटना आहे माण तालुक्यातील मलवडीमधील. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. जगातील सर्वात लहान उंची असणारी जिवंत पाळीव म्हैस म्हणून सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील मलवडीच्या राधाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. या ठेणग्या राधाला पाहण्यासाठी सर्वांनाच उत्सुकता लागली असून प्रत्येक प्रदर्शनात ती सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. मलवडीतील शेतकरी आणि पशुपालक त्र्यंबक बोराटे यांच्या घरच्याच म्हशीच्या पोटी 19 जून 2022 रोजी राधाचा जन्म झाला. राधा 2-2.5 वर्षाची झाल्यावर तिच्या उंचीतील बदल त्र्यंबक बोराटे यांच्या लक्षात आला. त्यानंतर बोराटे यांचा कृषी पदवीधर मुलगा अनिकेत याने राधाला कृषी प्रदर्शनात सहभागी करण्याचा निर्णय घेतला. मात्र सुरुवातीला कोणीच त्याला प्रतिसाद दिला नाही. 21 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर येथील सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात पहिल्यांदाच राधाने सहभाग घेतला आणि राधाचा सर्वत्र बोलबाला सुरू झाला. त्यानंतर पुसेगावचे सेवागिरी कृषी प्रदर्शन व कर्नाटकातील निपाणी येथील कृषी प्रदर्शनासह एकूण 13 कृषी प्रदर्शनास खास आकर्षक म्हणून राधाला निमंत्रित करण्यात आले. 24 जानेवारी 2025 रोजी राधाची इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली. परभणी येथील कृषी प्रदर्शनानंतर अनिकेत याने राधाच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डसाठी प्रयत्न सुरू केले आणि 12 सप्टेंबर 2025ला राधाची पाहणी करून अहवाल पाठवला. 20 सप्टेंबरला कागदपत्रे सादर केली आणि राधाची जगातील सर्वात बुटकी म्हैस म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली. यामुळे राधा या म्हशीचे मालक यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होताना पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर आताच आपल्या राधाने एक जागतिक विश्वविक्रम नोंदवला. त्यामध्ये तिची जगातील सर्वात बुटकी म्हैस अशी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ती नोंद झालेली आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत आपल्या राधाने महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्राबाहेर 13 कृषी प्रदर्शने केली. त्यामुळे कर्नाटकमध्ये जाण्याची संधी भेटली आतापर्यंत आपल्याला. त्याचप्रमाणे आपण एक 12 जानेवारीमध्ये तिच्या इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये देशातील सर्वात छोटी म्हैस म्हणून नोंद झाली होती आणि तिचे आत्ताच 12 सप्टेंबर 2025 रोजी जगातील सर्वात छोटी म्हैस म्हणून नोंद झालेली आहे. आमच्या वडिलांच्या एका वर्षानंतर लक्षात आले की तिची उंची वाढत नाही. मग त्यानंतर आमच्या वडिलांचे स्वप्न होते की तिने कुठल्या तरी कृषी प्रदर्शनात तिला भाग घेण्याची संधी भेटावी. त्यासाठीच मी वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनात जाण्याची संधी शोधत होतो, पण सुरुवातीला आम्हाला कोणी प्रतिसाद दिला नव्हता व्यवस्थित. सोमनाथ शेट्टी साहेबांनी आम्हाला सोलापूर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सोलापूर या ठिकाणी भाग घेण्याची संधी दिली. त्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिची चर्चा चालू झाली होती. त्यासाठीच आपण जगातील सर्वात बुटकी म्हैस होण्याचा जो दावा केला होता, त्यासाठी आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जी नोंद झालेली आहे. तिचे खुराकामध्ये सांगायचं झालं तर त्याला खुराकामध्ये तिला शेंगदाणा पेंड, मक्काचा भुसा, गव्हाचं पीठ असं दिलं जाते.
आतापर्यंत राधाला 25 लाखाची मागणी आली, परंतु आम्ही ती आमच्या घरची लक्ष्मी असल्यामुळं ती आम्ही विकणार नाही तिला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.